यमाला.
अरे बाबा, जरा लवकर आला असता तर भाळापा तुम्हाला घावला असता त्या जागेला. आताच बाबा निघून गेला मंगोळ्या मुलकाला. 7 महिन्याची खांड राखायला एवढा बोलल्या बरोबर त्या जाग्याला.
अरे प्रकाश पडला त्यांच्या डोक्याला, विचार पडला त्याच्या मनाला. अरे अरे बाबा, गडबड पाहिजे करायला, निघून जायला पाहिजे, यो माळापाला पकडायला पाहिजे.
हो ते
म्हणून त्या जाग्याला पळत धावत आला, रेड्यावर बसला, रेड त्याने वळवलं त्या जाग्याला.
जसं रेड्यावर बसला आणि रेड लागला हाकायला, वाट लागल्या ते चालायला. माळापण विचार केला मागल्या बाजूला. बाबा माळापान देवाच्या जवळल्या बाजूला त्यावेळेला.
ना देवानं रूप चांगलं तर घ्यायला पाहिजे होता जरा नटून थटून माळापानं.
बर, बरोबर आहे.
हा माळापानं रूप कसलं म्हाताऱ्याचं घेत.
आता कसं आहे, कुठं तर गावाला चाललं, पावडर वारी ह्याच्या वारीच महाग होते.
हा हा महाग व्हायला आले, कापड नवीन घ्यायला पाहिजे का, गावाला चाललो या.
इस्त्री पाहिजे, पावडर पाहिजे, कपाळाला गंध पाहिजे, सगळं नटापटा करून
होय, सगळं नटलं पाहिजे. पहिले हे माणसं घोंगडं टाकून झोपायची व्यवस्था होत्या म्हणून घेऊन जात होते. हाय.
धोतराला 17 टिगळा असायचे.
हा, आता माणसाला लई नट्टापट्टा आलाय, हाय का नाही?
बरोबर आहे. त्यांचं काय चाललंय जरा?
लईच लावायला लई प्रकाश पाडायला प्रकाश.
बर.
हा, नट्टापट्टा नटरंगी कॉलेजला निघाली या पोरगी, नट्टापट्टा करून नटरंगी कॉलेजला निघाली या पोरगी.
करून
नट्टापट्टा करून नटरंगी कॉलेजला निघाली या पोरगी, नट्टापट्टा करून नटरंगी कॉलेजला निघाली या पोरगी. आई बापानं पुरविलं तोच घेऊन दिला या मोबाईल स्क्रीन टच. आई बाबाचं लय लाड आहे बाबा.
बाबा, कुठं पोरग शाळेत जाते नाही जाते तवर सांगायचं, बाळ 10वी पास हो, तुला ग्रीन टचचा मोबाईल घेऊन देतो.
हा होय, त्या मोबाईलच्या नादात तर फास्ट होतो या, काय तडला का असं
गाठाव का असेना, पर पोरग नापास झालं म्हणायचं तर काय काम.
तिकडे निकाल आलेल्या बाबाकडे ते मला मोबाईल तेवढा पाहिजे.
आता पास झालं, 35 का पडणार पण पडल्या.
होय पडलाय बाबा. पहिला माणूस आता फोन झाला 5-5 मिनिटाला बोलतोय या.
बरोबर.
पहिलं तर ज्या वेळेला पत्र घेऊन यायचं त्यावेळेला ते पत्र हातात घेऊन भन रडायचे, बाबा माझ्या भावानं पत्र पाठवलं.
कवा तर 5-6 महिन्यात एकदा यायचं.
हा.
ते सकाळी लावला की दुपारी आणि दुपारी लावला की संध्याकाळी आहे.
हा, आमच्या गल्लीत पहिला एक होता.
बर.
बोलवा येऊस तर थांबा बोलवून येतो, याला 1 रुपया द्यायचा.
अगोदर जरा पैसे पडत होता, आता जिओ कार्ड आले मोफतच आहे.
फुकट आहे, फुकट आहे.
महिनाभर किती बी बोला.
जीवन फुकट सगळं दिलं आणि आता बॅलन्सचा दचका लावलाय.
बर. आता बॅलन्स.
माणसाला सवय ना नाद लावून दिला या.
होय होय, बरोबर आहे.
हाय का नाही?
मग काय,
हा, पण मोबाईल जेवढा चांगला बाबा, मोबाईल कशासाठी केला तर व्यवहार आपलं करण्यासाठी बाबा, बोलण्यासाठी बाबा, किती दिवस झाले, बरा आहे का हे विचारण्यासाठी.
15-3 आठवड्यात ठीक आहे की.
हा,
सकाळी उठलं की संध्याकाळी, संध्याकाळी उठलं की दुपारी.
दुपारी माणसाची आता बाबा लहान 11 वर्ष 12 वर्ष बाबा, पहिला काय होतं,
बर.
पोरग जर रडालं तर आई छाती संघ धरलं पोरग गप बसायचं.
आता पोरग मोबाईल दिल्यावर बसते.
गप बसतंय का तर पहिला का तर ज्या वेळेला आईच्या पोटात होतं त्यावेळेला आईचं ठोकं ओळखलंय त्यानं, म्हणून काळजा संघ ठोकं लावलं म्हणजे माझी आई आहे म्हणून गप.
बर, बरोबर आहे. आता काय झालंय?
आणि आत्ताचं पोरग रडालं तर मोबाईल देतात. पहिला काय होतं, पोरग रडाले म्हणून मोबाईल द्यायचे.
बरोबर आहे,
आता पोरग रडालं तरी ते आई का नाही मोबाईल मध्ये तोंड काढत नाही.
बरोबर आहे. त्यामुळे पोराला बी सवय तीच पडल्या.
आहे का नाही? हा, जेवढा मोबाईल चांगला तेवढा वाईट.
बरोबर आहे.
चित्र दिसत्यात त्यात बहुरंगी, कॉलेजला निघाली पोरगी, नटा फटा करून नटरंगी, कॉलेजला निघाली पोरगी.
बंद केलं काय काय आडवा यायला सगळ्या आडव्या यायला. पहिला किती मिनिटं झाले? 6-7 मिनिटं झाली.
नटा करून नटरंगी, कॉलेजला निघाली पोरगी, नटा फटा करून नटरंगी, कॉलेजला निघाली पोरगी.
सोड, ते चांगला आहे तरी. साईड मोड लागेल.
मुखाचा उघडल खात, विसरून गेल्या ती रक्ताच नात. आता कीपॅडचा मोबाईल कोण घेत नाही, चार म्हाताऱ्यांच्या पिशी दिसतो.
बरोबर आहे. कारण म्हातारी पण त्यातलं ग्रीन टच मधलं काय कळत नाही म्हणून घेऊन घेतात.
कळत नाही, कळत नाही, कळत नाही म्हणत 15 दिवस मोबाईल मध्ये फेल होतो या. आणि ज्या वेळेला मोबाईल घेतो
बरोबर आहे.
जरा इकडं वा.
दुकानदाराला सांगतोय मोबाईल द्या नाही, पण पहिला सगळं ऍप घेतलं पाहिजे, व्हॉट्सअप पाहिजे, ट्विटर पाहिजे, फेसबुक पाहिजे, इन्स्टा पाहिजे, स्नॅपचॅट पाहिजे, सगळं पाहिजे.
बर बर, बरोबर आहे.
का तर माणसाची देवाणघेवाण होत्या म्हणून.
बरोबर.
पण माणसाचं आता कसं झालंय, गल्लीतल्या माणसाला कावा जेवलाच का म्हणून विचारत नाही.
बाबा, जवळचा माणूस धरत नाही, लांबच्याला मिठी मारायला जातोय.
माणसाची अवस्था काय झाली हा?
फेसबुकला हजार मित्रांना आणि गल्लीत विचारांना कुत्रा अशी.
अशातली परिस्थिती आहे माणसाची.
का तर माणसानं बाबा मोबाईल मध्ये सारखं, पण आपलं वाईट काय झालं, आपल्या चांगल्याला आणि वाईटला कोण येत असेल तर आपल्यातलाच माणूस येतो.
बरोबर. बरोबर.
नातं या आयुष्यामध्ये सगळ्यात मोठं काय असेल तर नातं आहे.
बरोबर.
नातं जपलं तर आहे आणि नातं नाही आहे.
बरोबर.
म्हणून माणसानं आपली नाती जपली पाहिजे, टिकवली पाहिजे.
आपली टिकवली पाहिजे. बरोबर.
काय करायला ना नुसतं काय माणसाचं आता कसं झालंय, गल्लीचं सोडलंय, जेव पण कोण म्हणत नाही.
कसं बरं? बर.
जेव म्हणलं तर मला घाल चल म्हणतं या.
बरोबर.
लांबच्याला विचारायचं जेवणार काय, ते म्हणते मी तिथं आहे आणि इथं कसं येऊ.
बर. बरोबर.
तिथल्याला विचारलं जेवाय घालायला लागतंय.
होय.
आहे ना? मित्र मैत्रिणी जमावून धरणी कॉलेजला निघाली पोरगी, नटापटा करून नटरणी कॉलेजला निघाली पोरगी. तर त्या तर जाग्याला सात जण मग रेड दौडत दौडत आलं त्या मंगोड्या मुलकाला त्या जाग्याला.
जसं जग म्हाताऱ्या म्हाळाप्पा जवळशी येऊन लागल्या तर बोलायला, अरे बाबा म्हाताऱ्या म्हाळाप्पा नावाचा सिद्ध पुरुष कुठाय आम्हाला दाखवलं पाहिजे. एवढ्या बोलत असताना म्हातारा रूपी म्हाळाप्पा त्या जागी आला.
म्हाताऱ्याला आलाच रे कुठं आहे म्हणून विचारलं, ते हाडबाडलं म्हातारा.
बर. कुठं तर भात खाल्लाय, आता खलबलल त्याचा.
हा आले आता खलबाला काय हा आहे का नाही?
जाऊ दे, खलबल करत जाऊ दे पुढं.
हा आहे का नाही?
हो, ओके.
बस की आता.
देवाला कपाळाला भंडाराला विषय संपला.
होय होय होय, लावून दे लावून दे भंडारा.
जाऊ दे. हा, जाऊ दे.
आमचा माणूस नुसतं भंडाऱ्यावरच आहे.
खळबळ्यावर पडत आहे.
हा तर त्या तर जाग्याला देवाची करण्यानं नारळात पाणी त्या जाग्याला त्या माळाप्पा जवळ येऊन, अरे बाबा माळाप्पा कुठं आहे म्हणून त्या म्हाताऱ्या रूपी माळाप्पाला लागलं होतं बोलायला.
एवढ्यात म्हातारा रूपी म्हाळाप्पा लागला बोलायला, अरे बाबानो जरा लवकर आला असता तर म्हाळाप्पा तुम्हाला घावला असता. आताच माझ्यापाशी थांबला आणि निघून मात्र भोर त्या जागाला गंगा गौरी मुलकाला त्या वेळेला.
निघून त्या गेलाया, निघून त्या बघा गेलाया, गंगा गवरे मुलकाला, गंगा गवरे बघा मुलकाला. मान मानतो बघा गवळ्याचा, मानतो बघा गवळ्याचा, गया बघा राखायला, गया बघा राखायला.
आया वाडा बघाय कोण सात जाण्या बाबा रेड्यावर बसून रेड त्याने बघा वळवून. सुख करता तुम्ही दुःख हरता, विघ्न विनाशक गणराया, सुख करता तुम्ही दुःख हरता, पाठी राख्या देवा. तर त्या जाग्याला माळापा बालक रूपे माळापाचं म्हाताऱ्याचं रूप त्याने धारण केलं त्या जाग्याला. आणि त्या तर जाग्याला रेड्यावर बसलं साधन यम रेड त्याने वळला आणि वाट त्याने गंगा गौरी मुलकाची धरली त्या जाग्याला.
जसं रेड लागला हाकायला आणि वाट लागले चालायला, म्हाळापानं विचार केला मागल्या बाजूला. जसं म्हाळापानं रूप मात्र सोडलं त्यावेळेला.
आणि निघून गेला त्या गंगा गौरी मुलगाला सात गयाची कांड राखायला. उपोरवया पोरग्याचं रूप धारण केला न गया लागला होता राखायला.
गया लागला राखायला. एवढ्यात मात्र सात जण या त्या जाग्याला निघून आले गंगा गौरी मुलकाला. येऊन मात्र गया राखत्या पोराला लागल्या आता बोलायला, अरे पोरा, सिद्ध माळिंगराया नावाचा सिद्ध पुरुष देवा खरी सिद्धाचा भक्त त्यावेळेला.
एवढाच ऐकोना एवढाच ऐकोना बालकाच्या रूपाना आणि सीधा माझा महाराज. आणि बोलायला लागला, सांगायला लागला, सीधा माझा माळापा आणि गेला बघा निघून. आणि देवा माझ्या देवाला माझ्या देवाला पूजा बघा कराया आणि तपाय कराया. आणि निघून या गेला, निघून या गेला, एवढा काय कोण सातदाना यमक आणि रेडवार बसून रेडता देवावर आणि वाटत्याने धरले शिरडोन मठाले आणि तिथं माझ्या बाळून रूप बघा सोडायला आणि गेला बघा निघून शिरडोन मठाला. बाबा मागाच्याला मामा बारी द्या म्हणाला, टायमिंग पण झाले, दिव्या बारी आहे का नाही?
बर. बरोबर आहे. बरोबर.
बारी दिवस तरी 15 मिनिटं.
कारण आम्हाला पण अशीच पाहिजे, लगेच बारी दे म्हणणारे,
आणि 15 मिनिट नको आणि रात काढायची
हा
कारण आम्हाला लांब जायचं आहे.
आपल्याला, रात काढायची.
100%. होय होय, कारण धना
बर.
आवरा लवकर.
किती मिळवत याला महत्व नाही.
बरोबर आहे.
हा आहे का नाही?
ते हॉलिजन थिएटर कुठं पिन घातली ते
बरोबर.
का किती मिळवत याला महत्व आहे, किती मिळवत याला महत्व आहे, काम किती करते याला महत्व
कडला कडला कसो.
ना
आहे.
बरोबर.
तू 2 मिनिटं जातोयस, 2 तास गेला मी 1000 रुपये घेऊन येतोयस, आहे का नाही?
बरोबर आहे. त्यात खर्च पण तेवढा आहे बाळा.
काय खर्च 100चं त्याला आणि 800चं भाडं, उरलेला 700 खिशात.
तू आपलं लोकायदारात कापडं वाळवतोयस, जाताना काढून घेऊन जातोयस आणि पैसे आणि मागतोयस त्यातनं.
हा अरे बघ की सावली किती मोठी झाल्या.
बरोबर आहे.
हा मांडव घातल्याच्यावर कारण झाल्यावर वाटते का सांग?
स्पीकर हमरिंग वाली ते
नाही नाही, बरोबर.
पहिला करंजीचा घालत होतो, सगळं भिजत होतं.
होय.
आता कुठं तर भिजते नाही तर उभा राहायचं जागा गावत्या.
मांडववाल्याला टेम्पोवाला पाहिजे, काय डोक्यानं आणणार नाही तो.
हा नाहीच की, म्हणून तर हा आहे का नाही?
घुम घुम वाजवतो माहिती काय त्या हॉलिजन वाजवतो.
असं आहे सगळं.
बरोबर.
बारी देऊया मामा म्हणाले, आहे का नाही?
सारखं म्हणाल बरोबर आहे.
60 धना
कारण आत्या आपल्या गावचे
हा
बर.
आहे का नाही?
होय.
बस.
आपलं पाहुणा आहे,
हा
बरोबर आहे.
आपलं रक्तातलं आहे, आपलं पाहुणा आहे, जपला आपण पाहिजे, आहे का नाही?
सगळं बरोबर आहे. होय.
आत्या आता किती वर्ष झालं संसार करत्या
बरेच वर्ष झाले.
तुला माहित नाही काय?
आता काय माहित, माझ्या जन्माच्या आधी काय जन्मल्या लगीन झाले हे पण मला माहित नाही.
अरा रा 40 धरू
तेवढं काही नसेल.
आहे का नाही? तर ज्या वेळेला आपला आजा होता, मोरा आजा, ज्या वेळेला आपली आजी होती, त्यावेळेला ज्या वेळेला आत्तीला निरोप देत होते, ज्या वेळेला आत्तीच्या डुईवर तांदूळ पडत होता, अक्षदा पडत होत्या, आहे का नाही?
बर. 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 होय.
त्यावेळेला बापाला कसं वाटलं असेल, आईला, कारण आहे का नाही?
कसं बरं?
चांगलं 100% चांगलं वाटणार बाबा.
बरोबर.
तर काय माहिती आहे का या अशा गोष्टी, कारण बापाला काय वाटतंय
काय बरं? बर.
मग दिल्या घरी सुखी राहा म्हणून बाप सांगतो आहे नाही, म्हणून बारी देऊया
बरोबर. होय होय होय. देऊया देऊया.
आहे बारी देऊया उगाच मामा आहे नाही.
मामा नाव घे. मामा नाव घे.
तर बापाचा आशीर्वाद आहे तुझ्यावरी, सुखी राग पोरी तुला दिल्या घरी. आई बापाचा आशीर्वाद आहे तुझ्यावरी, सुखी राग पोरी तुला दिल्या घरी. बापाचा आशीर्वाद आहे तुझ्यावरी, सुखी राग पोरी तुला दिल्या घरी. आई बापाचा आशीर्वाद आहे तुझ्यावरी, सुखी राग पोरी तुला दिल्या घरी. आमच्या कुटुंबात जन्माला तू आली, घरातील सर्वजण आनंदात गेली. बाबा ज्या वेळेला मुलगी जन्माला येत्या सुरुवातीला पहिले धनाची पेटी, सोन्याची पेटी, तुझी पेटी धनाची आहे का नाही?
बर. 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 माझी
पोरगी झाली म्हणजे आनंद होतोय, जिलेबी आणा जिलेबी आणा करतात.
बरोबर आहे.
कारण आणि आत्ताची एक प्रथा वेगळी आहे, कुठलं तर ज्या वेळेला दवाखान्यात घेऊन येतात त्यावेळेला कुकवाचं पाणी करून पाय टेकवत आणायचं,
कारण आता सलापची घर आहेत, पहिला सारवायची होती.
चिटकवलं तरी पण का नाही परशीवर दिसत्यात पावलं, पहिला सारवायची ते कुठं दिसणार लाव, फडकं लावलं म्हणजे पुसून झालं आहे का नाही?
होय. आता पांढऱ्या परश्या घातल्यात. होय, बरोबर.
आनंद होत होता. पण यात पण वेगळी गोष्ट आहे बाबा. त्यावेळेला बाप काय म्हणतोय आपल्या पोरगीसाठी, हा त्यावेळेला बाप म्हणतोय कशी पण आली तर तू सोना परी, सुखी राग पोरी तुला दिल्या घरी.
काय बरं?
आई बाबाचा आशीर्वाद आहे तुझ्यावरी, सुखी राग पोरी तुला दिल्या घरी.
अंगणामध्ये तुळस असावी, प्रत्येक घरात एक मुलगी असावी.
प्रत्येक घर.
एक जशी अंगणात तुळस असत्या, दारासमोर रांगोळी दिसत्या, तसं घरात एक मुलगी पाहिजे.
बर बर, बरोबर आहे.
हा मुलगी काम करत्या घरातलं,
पोरग काय काम करत नाही, ह्या दारानं येते गिळते त्या दारानं बाहेर.
निवास निवास म्हणून तर निवास पत्त्या गुल हाय का ना, कुठं गप झालं कोणाला माहित.
होय, मग काय,
पोरगी कसं आई रानात आली म्हणजे तांब्या दे, चहा करून दे, बा आला म्हणजे रानातनं मेंढरातनं तर चहा दे, पाणी दे, असं करत्या.
जसं तुला म्हणली निवास आहे ना, म्हणली एक तांब्या बाळ पाणी दे, घे नाही बस माझ्यासाठी पितेस काय?
घे नाही तर बस. पण ज्या वेळेला मुलगीचं लग्न होत असतंय त्यावेळेला बापाला पुढलं गेलेला भूतकाळ सगळा आठवत असतोय, डोळ्यासमोर येत असतोय.
बरोबर आहे.
बाबा मी ज्या वेळेला कष्ट करून राबून ज्या वेळेला घरात येत असतो या त्यावेळेला माझी मुलगी मला येऊन पाणी देते, बाबा बाबा तुला चहा करू काय म्हणून विचारते.
बर, बरोबर. पोरग विचारत नाही.
पोरग काय भाड्या कुठला काय म्हणते, आहे का नाही.
बरोबर आहे.
पण पोरगी देत्या हे बापाला आठवत असते आणि ज्या वेळेला निरोप देत असते, ज्या वेळेला तांदूळ टाकत असतोय तेव्हा डोळ्यात पाणी बापाच्या आहे का नाही.
बरोबर.
त्यावेळेला बाप म्हणतोय तुझा असा वास लाभला घरी आणि दारी, सुखी राग पोरी तुला दिल्या घरी, आई बाबाचा आशीर्वाद आहे तुझ्यावरी, सुखी राग पोरी तुला दिल्या घरी. लग्न तुझं की गा झालं, आई बापाला गैवरून आलं. पोरीचं लग्न होतं या 10-15 दिवस लग्नाच्या घैतुळा सगळे असतात, आहे का नाही.
बर, बरोबर आहे.
पण आठवत नाही बाबा, एक वेळेला ज्या वेळेला बाप मोकळा होतोय, ज्या वेळेला पोरगीच्या डुईवर अक्षदा पडते त्यावेळेला बाप या पहाडासारखा बाप रागीट वाटणारा मुलगीला निरोप देत असताना डोळ्यातलं पाणी कवा त्याच्या होटावर आल्याला कळत नाही, आहे का नाही.
बर, बरोबर आहे.
ही बापाची ताकद आहे बाबा, बाप जीव लय लावतो या, आहे का नाही.
होय होय, बरोबर.
आणि ज्या वेळेला मुलगीला निरोप देत असतो या त्यावेळेला आई बाप आपल्या मुलीसाठी काय म्हणतात, तुला निरोप देता दगड ठेवला उरावरी, सुखी राग पोरी तुला दिल्या घरी, आई बापाचा आशीर्वाद आहे तुझ्यावरी, सुखी राग पोरी तुला दिल्या घरी.
काय बरं निरोप घेता दगड ठेवला
तुटला म्हणून साथ सुटत नाही, निरोप आणि नात तुटत नाही.
निरोप
बाबा सवाल तुटलाय, दानवीत आत्ती तामगावात आल्या,
बरोबर आहे.
आले आले.
पण सात कवा आहे तुटल्या काय? आहे का नाही?
नाहीच की.
तुला काय अडचण आली तर आत्ती आहे, आणि आत्तीला काय अडचण आली तर तू आहेस.
बर. बरोबर.
निरोप दिलाय म्हणून नातं कावा तुटले काय? कवा तर सांगणार भेट माझ्या भावाचं पोरग हे नातं आहे का नाही?
बरोबर. होय होय होय.
आ आणि ज्या वेळेला बाबा आपल्या जगामध्ये आपल्याला सगळे बापाच्या नावानं ओळखतात, पण एकमेव आईचं गाव असं असतं जिथं आपल्याला आईच्या नावानं ओळखतात.
बरोबर.
कुठं तर बाबा तू आजोळला गेलास, तुला विचारलं बाबा हे
बरोबर आहे.
तुला आलेच.
हे पोरग कुणाचं?
चिपरीला गेलं तर हे निवास म्हणतात.
हे निवास आहे.
हे निवास आहे.
माझ्या आईचं नाव घेत्यात आणि भादुल्याला गेलो म्हणजे तुझ्या आईचं नाव घेत्यात.
आईचं नाव घेतात. बरोबर आहे.
आहे का नाही? हे एकच गाव असते, आहे का नाही?
बर.
आणि
बघायला मी घेऊन त्याच्यावर.
त्यावेळेला बाप एवढं म्हणतोय, आणि बाप म्हणतोय शेवटला जाताना म्हणतोय डोळ्यात पाणी भरलेला असतो या, आणि आपल्या लेकीला सांगत असतोय बाबा कधी पण आली तर तू
तुला सवय आहे.
आली तर तू येणार आई बापाच्या घरी.
येणार आई बापाच्या घरी, सुखी राग पोरी तुला दिल्या घरी, आई बाबाचा आशीर्वाद आहे तुझ्यावरी, सुखी राग पोरी तुला दिल्या घरी. आला कुंभारानं मांडला, सुंबयारानं मांडला, आला उभा राहिल्या जाग्याला भगताच्या वाड्याला, आला देव माझा बसला, देव माझा बसला.
आता राहून दे बाबा, पुढच्या पाळीला घे.
काय नाव?
घे पुढच्या पाळीला घे की पुढच्या पाळीला.
हा, नाव काय? नाव सांग की. हा.
लावलं मामानं पैसे आणि कृष्णाचं नाव घेतो तू. हा.
आळा सुंबरान मांडला, सुंबरान मांडला, आला तामगाव गावाला कोणाय रायाला, आला आवडाच्या कोळीचा कृष्णदादा नावाचा, आला करणाया मार्गान, करणाया मार्गान, आला देवायाच्या भवीला, भगवानाच्या भवीला, आला सती भागाप्रमाणे भक्ती केली देवाला, आला एक मान देवाला पाल घेतल्या धन्याला, आला तुझ्या बागा भक्ताला ग तुझ्या बागा भक्ताला, आला जर कांबळ्या सावलीला.
सफळ त्याचा करावा. आणि परत आल्या कामाला व यश त्याला देवाला. आणि बरा या म्हणून जातो माझ्या पुढ्याला. आणि सुंबरान मांडला, सुमियारान मांडला. आणि रामायाच्या रातीला, रामायाच्या रातीला. आणि देवायाच्या सेवेला, भगवानाच्या सेवेला. आणि रामदेवा गाऊया गा, देवा देव गाऊया. आणि रात आली रात, देव माझा दुरात. आणि वारी जरा देऊन रजा घेतो मागून. आणि वारी देतो कुणाला, शाहीर विकाराला. आणि गोड गोड गाऊया, देवा सेवा करूया. चला माझ्या या डिंबाला भरता पाया झाडून, भरता पाया झाडून, देव ढोलया सोडून.